संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली. उद्या maharashtra बंदसह गोंदवले बुद्रुक बंदसाठी मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी व्यावसायिकांना केलं आवाहन. पाहूया सविस्तर बातमी. मराठा आरक्षणाच्या संदर्भात लढा देणारे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली असतानाही सरकार विचार करत नसल्याच्या निषेधार्थ उद्या maharashtra बंदची हाक देण्यात आली आहे. त्यानुसार गोंदवले बुद्रुक गाव देखील 100% बंद राहणार आहे, असं मराठा समाजाच्या वतीनं सांगण्यात आलंय. माण तालुक्यातील गोंदवलेमध्ये मराठा समाजाच्या वतीने आज रॅली काढून उद्या गोंदवले बुद्रुक गावात बंद यशस्वी करण्यासाठी व्यावसायिकांना आवाहन करण्यात आलंय.
मराठा
मराठा
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, एक मराठा
जय शिवाजी, लाख मराठा.
Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.